महाराष्ट्रातील सर्व सरकारी कार्यालयांमध्ये मराठी भाषा अनिवार्य. महाराष्ट्रात मराठी भाषा वापरण्यास नकार देणाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई केली जाईल का? मराठी साहित्य प्रदर्शित करण्यासाठी ए I model बनवणार का? नेमकं मुख्यमंत्र्यांचं काय म्हणणं आहे? चला तर मग जाणून घेऊयात. नमस्कार, मी अमृता, Inside Story वर आपलं स्वागत आहे. मंडळी, चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याचा निर्णय घेतला. विधानसभा निवडणुकीच्या आधी केंद्र सरकारने गेल्या अनेक दशकांपासूनची मराठी जनतेची ही मागणी पूर्ण केली. अभिजात दर्जा मिळवण्यासाठीचे सर्व निकष मराठी भाषेने पूर्ण केले आहेत. मराठीसह एकूण पाच भाषांना अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आलाय. मराठीसह पाली, प्राकृत आसामी व बंगाली भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला. तसेच या मराठी अभिजात भाषेचं अवलोकन आणि प्रत्यक्षारूपी उतरवण्यासाठी महाराष्ट्र सरकारने ठोस पावलं उचलली आहेत. तीन फेब्रुवारी रोजी राज्यात मराठी भाषेला चालना देण्यासाठी एक मोठा निर्णय घेतला. महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस सरकारने आता सर्व सरकारी, निमसरकारी आणि महानगरपालिका कार्यालयांमध्ये मराठी बोलणे अनिवार्य केलं आहे. तसेच मराठीत बोलण्यास प्रोत्साहन देण्यासाठी कार्यालयांमध्ये साइन बोर्ड देखील आवश्यक त्या ठिकाणी असतील. सरकारी कार्यालयांच्या संगणकांमध्ये मराठी भाषेचा कीबोर्ड देखील असेल. महाराष्ट्र सरकारने सोमवारी सरकारी कार्यालयांमध्ये मराठी भाषेचा वापर करण्याबाबत एक सरकारी ठराव जारी केला आहे. त्यानुसार सरकारी कार्यालय, निमसरकारी कार्यालय, महाराष्ट्र सरकारच्या अंतर्गत येणारे महामंडळे आणि इतर सरकारी संबंधित कार्यालयांमधील सर्व कर्मचाऱ्यांना त्यांच्या कार्यालयात येणाऱ्या सर्व नागरिकांसोबत मराठी भाषेचा वापर करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. भारताबाहेरील आणि इतर बिगर मराठी भाषिक राज्यांमधून येणारे नागरिक वगळता इतर सर्व नागरिकांना मराठी भाषेचा वापर करावा. जर कोणताही सरकारी अधिकारी या नियमाचे उल्लंघन करत असेल तर आवश्यक कारवाईसाठी कार्यालयाच्या किंवा विभागाच्या प्रभागाकडे औपचारिक तक्रार दाखल करता येईल. हे अधिकृत बेशिस्तपणाचे कृत्य मानून आणि जर तक्रारदार उल्लंघन करण्याविरुद्ध केलेल्या कारवाईवर समाधानी नसेल तर तक्रारदार महाराष्ट्र विधिमंडळाच्या मराठी भाषा समितीसमोर त्याबद्दल अपील करू शकतो. मराठी साहित्य प्रदर्शित करण्यासाठी ए आय आधारित भाषा मॉडेलसाठी फडणवीसांचा आग्रह देखील आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यापूर्वी मराठी साहित्याचे प्रदर्शन करण्यासाठी आणि भावी पिढ्यांना महान मराठी लेखकांनी लिहिलेल्या कलाकृतीचा लाभ घेता यावा यासाठी कृत्रिम बुद्धिमत्तेचा म्हणजेच ए आय याचा फायदा घेण्याची गरज अधोरेखित केली. पुण्यातील फर्ग्युसन कॉलेजमध्ये तिसऱ्या विश्व मराठी संमेलनात बोलताना फडणवीस यांनी राज्याच्या मराठी भाषा विभागाला मराठी भाषा आणि साहित्याला प्रोत्साहन देण्यासाठी ए आयचा वापर करून एक लहान भाषा मॉडेल विकसित करण्याचे निर्देश दिले. केंद्र सरकारने गेल्या वर्षी मराठीला अभिजात भाषा हा दर्जा दिला. मराठी भाषा विभागाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्याबाबत काही लोकांनी प्रश्न उपस्थित केले होते. यात उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या टिप्पणीचा संदर्भ देत फडणवीस म्हणाले की साहित्य संमेलन असो की नाटक महोत्सव, वादविवाद हा एक अविभाज्य भाग आहे. चर्चा आणि मतभेदांशिवाय असे कार्यक्रम पूर्ण होऊ शकत नाही. खरं तर वादविवाद निर्माण करणे हा आपला मूळ स्वभावाचा एक भाग आहे, कारण आपण भावनिक आणि संवेदनशील लोक आहोत. वादविवाद आणि प्रतिवाद व्हायलाच हवे, तरच खरे बौद्धिक मंथन होईल, असे मुख्यमंत्र्यांनी सांगितले. अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याने मराठीला तिचे योग्य स्थान मिळाले आहे, असे ते म्हणाले. आपली भाषा नेहमीच अभिजात राहिली आहे, परंतु अधिकृत मान्यता महत्वाची आहे. जेव्हा मुघलांनी फारसीला या देशाची राजभाषा बनवले तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठीला स्वराज्याची अधिकृत भाषा बनवली. त्यांनीच मराठीला राजेशाही मान्यता दिली, असे फडणवीस म्हणाले. मुख्यमंत्र्यांनी सांगितले की सध्याचे युग हे ए आय ने समर्थित आहे आणि मराठीला ज्ञान भाषेत रूपांतरित करण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. ए आयच्या युगात जर आपण आपल्या समृद्ध मराठी साहित्याचा एक लहान भाषेच्या मॉडेलमध्ये समावेश करण्यासाठी त्याच्या शक्तीचा वापर केला तर आपण चॅट जीपीटी सारखे मॉडेल तयार करू शकतो, जे भविष्यातील पिढ्यांना असंख्य मराठी लेखकांच्या साहित्य कृतींमध्ये प्रवेश करण्यास सक्षम करेल, असेही ते म्हणाले. त्यांनी राज्याच्या मराठी भाषा विभागाला ए आय आधारित मराठी भाषा मॉडेलचा प्रयोग आणि विकास करण्याचे आवाहन केले. साहित्यिक कलाकृती प्रदर्शित करण्यासाठी वेबसाईट तयार केल्या जाणाऱ्या पद्धतीचे दिवस आता गेले. आता त्यांना नाविन्यपूर्ण पद्धतीने सादर करण्यासाठी ए आयचा वापर करण्याचे प्रयत्न केले जात आहेत, असे ते म्हणाले. कार्यक्रमातील पवारांच्या भाषणाचा संदर्भ देताना फडणवीस म्हणाले की त्यांच्या उपमुख्यमंत्र्यांनी परदेशात साहित्य संमेलन आयोजित करण्याचा सल्ला दिला होता. माझा असा विश्वास आहे की आपण परदेशातील विविध मराठी मंडळांशी या कल्पनेवर चर्चा केली पाहिजे आणि मराठी संमेलन आयोजित करण्यासाठी कोणता देश किंवा शहर सर्वात योग्य असेल हे ठरवलं पाहिजे, असंही ते म्हणाले. दिल्लीतील मराठी शाळा कोणत्याही अडचणीशिवाय कशा सुरळीत चालतील यासाठी महाराष्ट्र सरकार त्यांना पूर्ण सहकार्य करणार, अशी ग्वाही त्यांनी दिली. मंडळी, दिवसेंदिवस मराठी भाषेचा जागतिक दर्जा वाढत चालला आहे. राज्य शासनाने घेतलेल्या या राज्यभाषा या विषयावर तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूयात अजून एका Inside Story. नमस्कार.